नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम झकास आणि मजेत आहे बघा. आमच्या घरात सुनसान आणि हो का मी सनशाईन. आज हिला सुट्टी होती नाही का, त्यामुळे माझ्यासोबत टाइमपास करत होती. तेवढंच काय तर बघा असं जॅकेटमध्ये काय शोधत होती ना, काय सांगा तुम्हाला. तसंच मी दाज नाही का, पप्पा नाही काय नाही, एकटा दुकानात डबा घेऊन निघालो होतो मस्तपैकी. आपल्या गाडीमध्ये बघितलं पेट्रोल आहे का नाही, बघितलं तर हाय हाय पेट्रोल आहे. लय दिवस झालं भरलं होतं ना, त्यामुळे डबल चेक केलं, म्हणलं हाय. मग आपल्या गाडी असताना सेल्फ मारला आणि असा बंगाट निघालो ना. हे बघा इथं आमच्या इथं कचरा भरते, तसं बंगाट एकदम झकासपणे निघलं. तसंच पुढं गेलं की बघा एक टेम्पोवाला असा बंगाट निघाला होता ना. बघा पुढं गेलं की त्या कळलं की मी हँडब्रेक काढला का नाही, त्या टायरामधून वास येतो. मग त्यांनी थांबवले आणि बघितलं तर हँडब्रेकच काढला नव्हता अख्ख्या टायरमध्ये. वरून पुढं गेलं की बघा हे बघा हे गाडीवाला, ह्याच्यामुळे मी ती गाडी डायरेक्ट माझ्या अंगाला असं मी त्याला ठोकला असं, कारण पहिलेच माझ्या गाडीला ब्रेक नाही आणि पुन्हा हे गाडीवाला असा मधी पु- येत होता ना, असा राग येतो ना, मला ओव्हरटेक बी करून देत नव्हता आणि त्या- तो बी जात नव्हता. असा म्हणलं की आता वाट लागून, पण म्हणलं आता नाही याला सोडायचं नाही, डायरेक्ट ओव्हरटेक केला आणि तसाच निघालो. तसाच निघालो की बघा आपल्या एरियामध्ये पोहोचलो की डागा आपली गाडी नाही का आपल्या जागे लावली, कारण एरियामध्ये जागा कमी पडली त्यामुळं मस्तपैकी मशीन चकाचक केलं, एकदम भारी एकदम झकास. कारण आणि आपला आपला चेहरा बी बघितला आणि त्याच भूक लागली म्हणजे वडापाव आणला, मस्त वडापाव होता ना, एकदम झकासपणे वडापाव खाल्ला बघा. वडापाव खाल्ला की पुन्हा नाही का आपल्या क- काच बटनाचं काम यायला चालू झालं. मग मस्तपैकी आपल्या मशनीचं दर्शन घेतलं आणि कामाला सुरुवात केली. मस्तपैकी काच बटन केलं. मग डायरेक्ट दुपारीपर्यंत टाईम नाही भेटला, डायरेक्ट झोपलो बघा जेवण करून. डायरेक्ट चार वाजता उठलो बघा. चार वाजता उठलं की आपला अवतार बघा किती खराब झाला, केस बिस नीट आवराआवर केली, थोबाड नीट आवरावर केली आणि मग म्हणलं की आता नाही का आराम नाही, थोबाडाकडे बघून म्हणलं आता आराम नाही. मस्त फ्रेश झालो आणि डायरेक्ट कामाला लागलो. कामाला लागलं की डायरेक्ट आपलं गटुडं उचललं आणि टेलरचे कपडे द्यायला गेलो. तेवढ्यात काय झालं तर आई आली. आईला बी म्हणलं येतीस का माझ्यासोबत गटुडं घेऊन? नाही म्हणती, मग जा मेल्या देऊन याचा गटुडं. मग आई म्हणली चहावाल्या फोनला. मग मी चहावाल्या फोनला लागला झकास म्हणजे चहा आला. चहा आला की मस्तपैकी आम्ही सगळे मिळून चहा पित होतो, एकदम मस्त चहा होता, अद्रकवाला एकदम भारी चहा पित बस. मग अजून काम आलं की मग सगळं काम असा जोर दिला ना, मग पुन्हा काय दहा वाजेपर्यंत आम्हाला काय टाईमच नाही भेटला बघा व्हिडिओ व्हिडिओ बनायला. मस्तपैकी आपल्या कामावर फोकस केला. मग आपलं काम संपलं आणि डायरेक्ट आज आपल्या पार्सल आणायला जायचं होतं ना, मग आई पण माझ्यासोबतच आली पार्सल आणायला. मस्तपैकी आई आणि मी नाही का पार्सल आणायला चाललो होतो बघा. असं गार लागत होतं ना, आजकाल भरपूर आमच्या इकडं गार लागायला लागले, एवढं की अत्ती गार लागायला लागले, काय कळा नाही काय नाही, इतकं मस्त आणि गार वातावरण आहे ना, लय असं वाटतं की आम्ही सिटीमध्ये नाही तर गावामध्ये राहतो असं वाटायला लागलं. लगेच पुढं गेलं की बघा इथं बस समजलं की आईला म्हणलं इथं कुणाचं लग्न आहे म्हणून नाही का रोड बी बंद. मग पूर्ण गाडी पूर्ण आम्ही फिरवली बघा, यू टर्न मारला मोठा आणि यू टर्न मारून बहिणीच्या इकडे निघालो बघा. असं निघालो की काय सांगा तुम्हाला, भरपूर लांब होता आणि रोड बी असे खडबड खडबड होते ना, एकदम खराब. तरी म्हणलं आई म्हणलं आपण इथूनच जायचं, आपल्या पर्याय बी नव्हता आम्हाला जाण्यासाठी. मग आम्ही नाही का बहिणीच्या इकडे निघालो बघा. राईट मारला की डायरेक्ट बहिणीच्या घरापाशीच निघालो होतो बघा. मस्तपैकी आपण राईट मारला.
तसंच राईट मारलं की पुढे गेलो की नाही का बघा कसे इकडे नुसते बंगलेच आहेत बघा. आणि तसंच आमची गाडी इथं राहिली की मग बहिणीच्या घरी पोहोचले की बघा तिथं मांजराचे पिल्ले होते, त्यांच्या सोबत मस्तपैकी टाईमपास करत नाही, एकदम भारी पिल्ले होते बघा, एकदम भारी. आणि चार पिल्ले होते. मला पिल्ले बघून एकदम भारी वाटलं, त्यांच्यासोबत मस्ती खेळत बसलं. तेवढंच काय तर बघा माझी आई थंडीमुळं कशी पॅक होती बघा, एकदम पॅक, एकदम पॅक म्हणजे पॅक. तेवढ्यात मग ते पिल्ले बाहेर आले, मग अजून त्यांच्यासोबत मस्ती खेळायला लागलो ना, एवढं त्याला गुगू गुगू करायला लागलो, यू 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 मग करायला लागलो. मग आपण त्या पिल्ल्यासोबत खेळलो. मग आपलं निघायचा टाईम झाला, पार्सलला घेतला, आम्ही डायरेक्ट निघालो बंगाट दिशेने, कारण थंड बी जास्त लागत होतं आणि रोड बी असे खराब झाले ना, काय बनवते तेच तेच कळलं नाही की रोडमध्ये बनवतात काय. तसंच निघालो की बघा पुढं गेलो की नाही का असं गार अजून लागायला लागलं, कारण हे लेफ्ट साईडला दिसतंय ना तुम्हाला अख्खं तळं येते, तुम्हाला सांगतो मोठं लट तळं आहे. एक दिवशी तुम्हाला अख्ख्या तळ्याची टूर करून आणेन. हे तळं इतकं सुंदर आणि इतकं मस्त आहे. आणि आम्ही तसंच निघालो बघा, एकदम गार बी लागत होतं. आणि तसंच निघत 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 आम्ही नाही का बिल्डिंगमध्ये एंट्री मारली. बिल्डिंगमध्ये एंट्री मारली की काय दम निघत गेली. आई ब- थंडीच्या काय फटाफटा फटाफटा चालत होती बघा, एकदम गुंडाळून नाही का चालत होती. तेवढंच आपलं पार्सल बी बघा कसं पुढे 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 चालतंय. तसंच मग आपण साईबाबाचं बी दर्शन घेतलं आणि मस्तपैकी म्हणलं आता बघ आपण लिफ्टमध्ये गेलो. लिफ्टमध्ये गेलो की म्हणलं आज व्हिडिओ इथंच थांबू. तुम्हाला आवडलीच तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ.